नमस्कार मंडळी, तर आज ब्लॉग घेऊन आलो मित्रांनो. तर आम्ही रानामध्ये कापूस याचायला आलो मित्रांनो. तर ह्या साईडनं इतकं आभाळ झालं आहे मित्रांनो. आता संध्याकाळचे चार वाजलेत आता. तर काय शेतकऱ्याची परेशानी चालू आहे मित्रांनो. तर तीन दिवसापासून लगातार पाऊस चालू आहे आणि तरी आम्ही आज याचायला आलतो तरी बी हे बघा अजून बी कापूस ओलच आहे मित्रांनो. तरी बी पावसाचं काय शेतकऱ्याची यावर्षी नादच करून टाकले बघा त्याने. तर मी दाखवते तुम्हाला कसं कापूस फुटले ते. बघा मित्रांनो, इतकं कापूस फुटले बघा. आणि बाया का भेटत नाही मित्रांनो. तर बाया म्हणते तर आता पाऊस पडले तर पंधरा रुपये किलो मित्रांनो, आणि कापसाला काय सात हजार रुपये तर भाव आहे मित्रांनो. तर हे आपलं रान चिबल होतं, तर आपण त्या साईडनं येसणं चालू आहे मित्रांनो. ते बघा इकडं पाणी प्यायला आलं तुम्ही आता. तर तितकं थोडं गवत आपलं काढायचं राहिलं होतं, इकडं गवत काढलं आहे फक्त आपण समजा. अजून खालून गवत येऊ लागले बघा. तर हे बघा असं फुटले मित्रांनो. आणि आबाळ बघा मित्रांनो तुम्ही, हे बघा कसं आबाळ आलंय की ह्या वर्षी शेतकऱ्याचं नादच करून गेले बघा पावसाने. गरजूही लागले त्या साईडनं. चार वाजलेत आता संध्याकाळचे. तर बघा मित्रांनो इतकं आबाळ आलंय बघा. काय करणार शेतकरी. तर असं कापूस फुटलंय मित्रांनो. एक सुद्धा आता फक्त एक ह्या झाडावर एक बोंड राहिलंय फक्त. काय आणि खालचे बोंड बघा मित्रांनो कसे झालेत. हे बघा हे गेलेच नाही आता. हे बघा खालचे बोंड हे समधी सडलेत मित्रांनो. काय अवघडच झालंय गणित शेतकऱ्यांना काय. हे बघा हे चांगले खालचे बोंड बोंड चांगले होते मित्रांनो, तर हे गेलेच समजा बो बोंड आता. काय इतकं खर्च झाले मित्रांनो, तर काय करणार शेतकरी. आपण चार पाच वेळेस याला फवारणी केली मित्रांनो आणि तीनदा खत दिले. एकदा आपण रेगाटी मागं आणि तीनदा असं दिले मित्रांनो. तर हे बघा लई भयानक अवघड झाले शेतकऱ्याचं मित्रांनो. हे बघा बोरे बी लागू लागलेत मित्रांनो आता. ह्या झाडाची बोरं चांगली असते जरा. हे बघा कुठं मोठं पिकू लागलेत बघा. शंभर टक्के पाऊस येणार आहे ती. गरजूही लागली त्या साईडनं. तरी आम्ही थोडाफार जवळजवळ आला की निघतोय मित्रांनो गावाकडे. तर जरा अवकाळी पाऊस पडतोय ह्या वर्षी आता शेवटचं, त्याच्यामुळं तर ब्लॉग कंटिन्यू करा.
तर जवळ आलं आहे मित्रांनो खूप पाऊस. तर इतकं माझ्या हिशोबाने वारा आहे मित्रांनो त्याच्यामध्ये, तर आवाज येऊ लागले थोडं, तर गरजू बी लागले भरपूर बघा ह्या पाठीमागं माझ्या जबरदस्त आभाळ आले मित्रांनो. तर काय निघतोय आता गावाकडं, तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर निघालो मित्रांनो आता गावाकडं, जवळजवळ आले जरा पाऊस. हे बघा ह्या साईडनं मित्रांनो. तर आपली टू व्हीलर इथं थांबली बघा, टिबल सीट जाणार आहे मी आता याच्यावर. तर ते दोघं जण आले तिकडं, टिबल सीट जाणार आहे बघा. वारा बी सुटलं आहे मित्रांनो थोडं. तर हे बघा मित्रांनो असं आभाळ झाले बघा इथून तर असं इथपर्यंत हे मित्रांनो ते आभाळ जबरदस्त आभाळ झाले बघा. गावाकडे निघतोय मित्रांनो. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा मित्रांनो. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद मित्रांनो.